नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी राहुल वानखडे, पार्श्व जेनेटिक्स कंपनी जिल्हा प्रतिनिधी आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलो आहे झाडगाव या गावात, तेथील प्रगतशील शेतकरी सचिन भाऊ केवटे यांच्याकडे. त्यांनी मागच्या वर्षी आपल्या कंपनीचे सोयाकिंग हे वाहन त्यांच्या शेतात लागवड केले होते. तर आपण प्रत्यक्षात त्यांच्याकडनं जाणून घेऊया की अ, जे सोयाकिंग जे वाहन त्यांनी लागवड केले होते ते त्यांच्या शेतात कसे राहिले व काय अ, वैशिष्ट्य त्या वाहनाचे होते. नमस्कार सचिन भाऊ, तुमचा पूर्ण परिचय द्या.
नमस्कार. मी सचिन मनोहरराव केवटे, मुक्काम पोस्ट झाडगाव, तालुका रायगाव, जिल्हा यवतमाळ.
अ, तुम्ही सोयाकिंग हे वाहन तुमच्या शेतात लागवड केलं होतं, तर किती बॅग लागवड केल्या होत्या?
मी सोयाकिंग वाणाची लागवड केली होती दहा एकर.
दहा एकरात दहा बॅग लावल्या होत्या.
हां, दहा बॅगा दहा बॅग.
तर ॲव्हरेज किती लागलं एकरी?
मला नऊ ते दहा क्विंटल.
अ, नऊ ते दहा क्विंटलचा, म्हणजे दहा क्विंटलचा ॲव्हरेज लागलं समजा तुम्हाला.
हम्म, हम्म.
अ, तुम्ही तुमचं मला वाटते सोयाकिंगचं दुसरं वर्ष आहे लावलं होतं,
दोन वर्ष झाले मी ते लावत होते वाण.
तर अ, दोन्ही वर्ष तुम्हाला उत्पन्न चांगलं मिळालं.
चांगलं राहिलं हो.
तर अ, तुम्हाला त्या ते व- सोयाकिंग हे वाहन काय विशेष वाटलं त्याच्यात?
सोयाकिंग ह्या वाणाच्या ज्या शेंगातले दाणे आहे ना, ते दाणे टपोरे दाणे आहे.
हा. अच्छा, आणि हम्म.
वजनदार टपोरे दाणे आहे आणि तीन ते चार शेंग म्हणजे दाण्याची शेंग आहे त्याच्यात.
म्हणजे मॅक्झिमम तीन ते चार दाण्याची शेंग आहे समजाची.
हम्म.
आणि अजून अ, त्याला तुम्ही फवारण्या वगैरे किती केल्या?
फवारण्या तीन केल्या, एक त्यामध्ये हर्बिसाइड आहे आणि वरून दोन केले आहे फॉलिअर.
म्हणजे वरचे तुम्ही दोन स्प्रे केले आणि एक तणनाशक मारलं समजा तर.
हम्म हो. आणि येलो येलो मोझॅकचा वगैरे अटॅक त्याच्यावर काही दिसला नाही.
म्हणजे येलो मोजॅकचा अटॅक वगैरे नाही दिसला, म्हणजे रोग प्रतिकार शक्ती चांगली आहे समजाची अ, सोयाबीनमध्ये.
हम्म. चांगली आहे हो. हम्म.
तर अ, स- सचिन भाऊचं म्हणणं असं आहे की सोयाकिंग या वाणाचं रोग प्र- प्रतिकार शक्ती चांगली आहे आणि अ, दाना वजनदार आहे आणि त्यांना उत्पन्न पण चांगलं झालं आहे. तर अ, तुम्ही पुढच्या वर्षी लावसान का?
हो, माझं दरवर्षी आता ते दोन वर्ष झाले ना मी वापरत आहे, तर यावर्षी पुन्हा ते राखणार आहे मी.
अच्छा,
दहा एकरच आहे ते.
आणि तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल?
बाकी शेतकऱ्यांना मी सांगेल की या वाणाला तुम या वाणाला तुम्ही पसंती द्या. हे वाण चांगलं आहे, उत्पन्न चांगलं आहे, तर तुम्ही या म्हणजे माझं जसं उत्पन्न मी घेत आहे तसंच तुम्ही पण या वाणाची लावण करा.
तर अ, धन्यवाद शेतकरी बंधूंनो.